नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनल Maratha tiger यावरती. तर आज आपण सोयाबीन पिकाचे सविस्तर अपडेट जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम लासलगाव विंचूर आवक सहाशे पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास. सं छत्रपती संभाजीनगर आवक आहे सतरा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे शहात्तर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंचवीस रुपये प्रति क्विंटल. माजलगाव आवक आहे चारशे अठरा क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती राहुरी आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे दोन क्विंटल, कमी सर्वसाधारण दर चार हजार चारशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एक रुपये प्रति क्विंटल. पुसद आवक आहे पाचशे दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंच्याण्णव रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे पाच रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. उदगीर आवक पाच हजार तीनशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सातशे अठ्ठावीस, सर्वसाधारण दर चार हजार सातशे चौऱ्याऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक तीन हजार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे नव्वद, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सत्तर तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. रिसोड आवक बाराशे पंच्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चाळीस रुपये. तुळजापूर आवक आहे दोनशे पंचवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर. राहता आवक सोळा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती सोलापूर लोकल आवक तीन क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार दहा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार दहा आणि जास्तीत जास्त दर ही चार हजार दहा रुपये. अमरावती लोकल आवक एक सहा हजार एकशे पाच क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पाच तर जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पन्नास रुपये. चोपडा लोकल आवक दहा क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे बावन्न रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे ब्याऐंशी रुपये प्रति क्विंटल.
अमळनेर बाजार समिती लोकल आवक पस्तीस क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार चारशे अठ्ठ्याहत्तर, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे ऐंशी तर जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे ऐंशी रुपये. बाजार समिती हिंगोली लोकल आवक एक हजार क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार आठशे पाच तर जास्तीत जास्त दर पाच हजार अकरा रुपये प्रति क्विंटल. कोपरगाव लोकल आवक एकशे एकवीस एकाहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे शेहेचाळीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मेहकर लोकल आवक पंधराशे चाळीस क्विंटलची, कमीत कमी दर बेचाळीसशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये नऊशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती लासलगाव निफाड वाण आहे पांढरा आवक चारशे ब्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर तीन हजार चारशे तर सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकवीस रुपये, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे एकोणसाठ रुपये. नागपूर वाण आहे पांढरा आवक सातशे त्रेचाळीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे साठ रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे ऐंशी रुपये. बाजार समिती जालना आवक वाण पिवळा आवक चार हजार दोनशे नऊ रु क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार आठशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याहत्तर आणि जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे पंचवीस रुपये. बाजार समिती अकोला वाण आहे पिवळा आवक तीन हजार आठशे एकोणसत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तीनशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे नव्वद तर जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पाच रुपये. यवतमाळ वाण आहे पिवळा आवक तीनशे तेवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे सात रुपये जास्तीत जास्त. आर्वी वाण आहे पिवळा आवक पाचशे क्विंटल, कमीत कमी दर चार हजार तर सर्वसाधारण दर चार हजार पाचशे पाच पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास रुपये. बाजार समिती चिखली वाण आहे पिवळा आवक अकराशे एकवीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार चारशे तर सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. बीड वाण आहे पिवळा आवक आवक एकोणनव्वद क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे एकोणचाळीस आणि जास्तीत जास्त दर चार हजार आठशे दहा रुपये प्रति क्विंटल. वाशिम वाण आहे पिवळा आवक अठराशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पंच्याहत्तर रुपये. यानंतर बाजार समिती वाशिम अनसिंग वाण आहे पिवळा आवक एकशे पन्नास क्विंटल, कमीत कमी दर चार हजार पाचशे पन्नास, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल.
यानंतर बाजार समिती पैठण, आ वाण आहे पिवळा, आवक चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे आणि जास्तीत जास्त दर ही चार हजार सहाशे रुपये. उमरेड आवक वाण पिवळा, आवक नऊशे पाच क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे पन्नास. चाळीसगाव वाण पिवळा, आवक पस्तीस क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे साठ, सर्वसाधारण दर चार हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पाच रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती आहे वर्धा, वाण पिवळा, आवक एकशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे ऐंशी, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पस्तीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती भोकर, वाण पिवळा, आवक सत्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर तीन हजार तीनशे तेहतीस रु रु तेहतीस क्विंटल, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे सत्त्याण्णव, जास्तीत जास्त दर चार हजार सहाशे पाच रुपये. हिंगोली कानेगाव नाका, वाण पिवळा, आवक दोनशे अठ्ठ्याण्णव क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पन्नास, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे रुपये प्रति क्विंटल. जिंतूर वाण पिवळा, आवक एकोणऐंशी क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे तीस, जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार सातशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. मूर्तिजापूर वाण पिवळा, आवक एकवीसशे क्विंटलची, कमीत कमी दर चार हजार पाचशे पंचवीस, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे पंचावन्न आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे पासष्ट रुपये प्रति क्विंटल. यानंतर बाजार समिती मलकापूर, वाण आहे पिवळा, आवक तीनशे सत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये, सर्वसाधारण दर चार हजार सहाशे वीस रुपये आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बाजार समिती दिग्रस, वाण पिवळा, आवक पंच्याहत्तर क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सातशे पाच, जास्तीत जास्त दर चार हजार आठशे वीस, सर्वसाधारण दर चार हजार सातशे पंच्याऐंशी रुपये प्रति क्विंटल. वणी वाण पिवळा, आवक चार एक एकशे चार क्विंटल, कमीत कमी दर चार हजार सहाशे, सर्वसाधारण दर चार हजार सातशे आणि जास्तीत जास्त दर चार हजार सातशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे सोयाबीन पिकाचे बाजारभाव. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर आपली प्रतिक्रिया नोंदवा आणि Maratha tiger news चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय जवान, जय किसान.